Welcome back to my channel. आणि आज आपलं जे कलेक्शन असणार आहे ते ड्रेसचे असणार आहे, थ्री पीस कुर्ता सेट्समध्ये सुंदर सुंदर. आता तसंही मटेरियल खूप कमी लोक वापरतात. आता पॅन्ट म्हणजे जे आता पॅन्टचं चालू आहे जास्ती, खाली जो असतो आपला लेगिन्सच्या ऐवजी पॅन्ट येतो छान फिटिंगमध्ये, नॅरो फिटिंगमध्ये कुर्ती असतो, त्याला वर्क वगैरे केलं आणि ओढणी ज्या आता ऑर्गन्झा शिमर कपड्यात ज्या चालत आहे सिंगलमध्ये प्रिंटेड, तर त्याच्याच तुम्हाला कलेक्शन मी आता दाखवत आहे. व्हिडिओला स्टार्ट करूया, पण त्याआधी चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनचं बटनला क्लिक करायला विसरू नका. म्हणजे सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूने बेल आयकॉनचं बटन येतो, त्याला जर तुम्ही प्रेस केलं आणि ऑलचं ऑप्शन निवडलं तर माझे सर्व सर्व व्हिडिओ येणार. मी ज्याही टायमामध्ये टाकणार त्याही टायमामध्ये तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येणार आणि तुम्ही ते बघू शकाल. तर चला व्हिडिओला स्टार्ट. थ्री पीस मी कुर्ता सेट्सवाले दाखवत आहे, ते इतके सुंदर कलेक्शन आहेत. रेंज मात्र म्हणजे आता जरी तुम्ही बाहेरच्या सुद्धा शॉपमध्ये गेला तर 1200 1300च्या खाली छान ड्रेसेस येत नाही, म्हणजे थोडे वर्कवाले वगैरे आणि पार्टीवेअर. आणि हे जे मी तुम्हाला रेंज दाखवते फक्त 700, 750, 800 जे तुम्हाला पडेल कमीत कमी रेंज, या रेंजचे दाखवते, म्हणजे अफोर्डेबल आहेत, सर्वच घेऊ शकतात. व्हिडिओ कसे वाटतात त्याचे कमेंट्स करू शकता, लाईक करा. छान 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 अपडेट्स मी तुमच्यासाठी घेत येऊन राहणार आणि तुम्ही ते सबस्क्राईब केल्यामुळे माझ्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल जे नवीन नवीन अपडेट असतात, म्हणजे कुर्ती लेगिन्सचे वगैरे म्हणा, सॉरी कुर्ती नाही, कुर्ता सेट्सचे वगैरे, साड्यांचे हलक्यापासून तर हाय रेंजपर्यंतचे जेवढे अपडेट असतात तेवढे तुम्हाला पाहायला. हा एक जो आहे बघू शकत आहे तुम्ही. नंतर मी याची फोटोज पूर्ण कॅटलॉग लावून देते पॅटर्न समजायला. हा पॅन्ट बघू शकता, पॅन्टला अशी डिझाईन येणार म्हणजे मिरर वर्कची. ओढणी पण याची खूप सुंदर आहे, प्रिंटेडमध्ये आहे आणि गळ्यावरचं वर्क बघू शकता, सिंपल सोबर आणि खूप छान दिसणार आहे. आणि व्हिडिओजमध्ये तुम्हाला रेड कलर दिसत असेल, पण हा राणी पिंक कलर, राणी पिंक कलर खूप सुंदर दिसतो हा. साईड्स जो आहे हा असा आहे, बघू शकता पूर्ण राणी कलरचा आहे आणि याचं मिरर वर्क खरंच खूप सुंदर आहे. आणि हे बघू शकता याचा असं पूर्ण हा ड्रेस येणार गळ्यावर डिझाईन आणि गळा जो आहे याचा वी गळा, आता वी गळ्याचा फॅशन खूप सुरू आहे. सिंपल सोबर आहे, खूप जास्ती वर्क नाही, सिंपल याच्यात सुद्धा तुम्ही छोटा मोठा फंक्शन. ही बॅकचं आहे हे आणि याचा जो पॅन्ट आहे हा पॅन्ट सुद्धा खूप सुंदर आहे. आणि इकडे म्हणजे मागच्या साईडला प्लास्टिक आहे, कोणाला कमी जास्त असतो. आणि हे याचं बॉटमला जे पॅन्टला आहे हे वर्क दिलं आहे, जे म्हणजे ड्रेसचं जे गळ्याला इथे वर्क दिलं आहे तेच इथे वर्क दिलं आहे.
आणि फुल साईज पॅन्ट आहेत आणि सर्व साईज आपल्याकडे अवेलेबल आहेत, LM पासून तर XXL पर्यंत वगैरे. आणि याची ओढणी सुद्धा बघू शकता, इतकी सुंदर आहे ही. आणि मधामधात मी तुम्हाला म्हणजे कॅटलॉग्स लावून देत आहे बाजूला, म्हणजे त्याच्याने तुम्हाला डिझाईन्स वगैरे समजेल ड्रेसची पूर्ण. आणि ही ओढणी बघू शकता तुम्ही, ओढणीची प्रिंट सुद्धा खरंच खूप सुंदर आहे. आणि आता सध्या जे ड्रेसेस येत आहेत त्याला वन साईडला ओढणी घ्यायला अशाच पॅटर्नच्या प्रिंटेड ओढण्या येत आहेत. म्हणजे ड्रेस प्लेन असले, आपले वर्कचे असले, पण प्रिंटेडच ओढण्या येत आहेत आता आणि याच आता फॅशनमध्ये सुरू आहेत. फुल साईज ओढण्या आहेत. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच संपतो. पुन्हा एक छानसा व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर हजर राहणार साड्यांचं. तेव्हापर्यंत टाटा, बाय बाय.